नमस्कार लाडक्या बहिणी, तुमच्यासाठी आनंदाची बातमी, 4500 रुपये हे लाडक्या बहिणीच्या खात्यात येणार आहे. कधीपर्यंत येणार आहेत बघा, आनंदाची बातमी, लाडकी बहीण योजनेचे 4500 रुपये जमा होणार आहेत. महिला व बालविकास विभागाचा मोठा निर्णय, थकीत हप्ते मिळणार एकाच वेळी, म्हणजे तुम्हाला थकीत राहिलेले हप्ते सुद्धा एकाच वेळी मिळणार आहेत आणि 4500 रुपये तुमच्या खात्यामध्ये त्याचं वितरण होणार आहे. सविस्तर संपूर्ण हा व्हिडिओ बघूया, शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ नक्की लाईक करा. चॅनल नवीन आहेत, अजून आपलं चॅनल तुम्ही सबस्क्राईब नसेल तर सबस्क्राईब करा, याची बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा आणि आपला व्हॉट्सअपचा ग्रुप आहे, टेलिग्रामचा ग्रुप आहे, या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये त्याची लिंक आहे, तो सुद्धा जॉईन करून घ्या. बघा, 4500 रुपये नक्की कशाचे तुम्हाला मिळणार आहे, तर इथं लक्षात जर पाहिलं असेल तर नोव्हेंबर या महिन्याचे जे काही थकीत राहिले 1500 रुपये, डिसेंबर महिन्याचे जे काही तुमचे थकीत आहे 1500 रुपये आणि आता चालू महिना तुमचा जानेवारी आहे त्याचे 1500 रुपये, असे टोटल मिळून तुम्हाला 4500 रुपये तुमच्या खात्यामध्ये या पैशाचं वितरण होणार आहे. सविस्तर जर पाहिलं असेल, पात्र महिलांचे हप्ते थांबले होते, त्यांना पडताळणीनंतर 3 हप्त्याचे पैसे एकत्रित जमा केले जातील असं सांगितलेलं आहे. कोणाला किती पैसे मिळणार आहेत बघा, त्याच्यामध्ये 2 वर्ग काढले तुमचे, ए वर्ग आणि बी वर्ग. तर <clears throat> ज्यांना नोव्हेंबर आणि डिसेंबरचे हप्ते मिळाले नाहीत अशा ज्या कुठल्या महिला असतील या महिलांच्या थेट खात्यात 4500 रुपये मिळतील. आता फक्त 1500 रुपये कोणाला मिळणार आहेत, ज्यांना आधीच 2 महिन्याचे पैसे मिळाले, म्हणजे नोव्हेंबरचे मिळाले, डिसेंबरचे मिळाले, त्यांना जानेवारीचा 1500 रुपयाचा हप्ता मिळणार आहे, म्हणजे यांना फक्त 1500 रुपये त्यांच्या खात्यामध्ये येणार आहे. ठीक आहे. त्यानंतर तुम्ही जर पाहिलं असेल तर तुमचे हप्ते थांबण्याचं कारण काय होतं, तर ही ekyc सगळ्यात महत्त्वाचं कारण तुमचं ekyc केलेली होती, सक्सेस सुद्धा दाखवलंय, परंतु पैसे न येण्याचं कारण हे ekyc ठरलेलं आहे. नेमकं काय कारण ठरलं ekyc, तर ते पण आपण बघूया. तुम्ही जर पाहिलं असेल इथं तर बघा, ekyc अपूर्ण राहिल्यामुळे किंवा अर्जातील त्रुटीमुळे, एक तर ekyc तुम्ही अपूर्ण केलेली आहे किंवा ekyc करताना तुम्ही तिथं चुका केलेल्या होत्या म्हणून त्या ठिकाणी काय झालेलं आहे, तुमचे पैसे आले नव्हते. आता योजनेमध्ये पारदर्शकता राखण्यासाठी ekyc अनिवार्य करण्यात आलेली आहे. अनेक महिलांनी वेळेत प्रक्रिया पूर्ण न केल्यामुळे बघा, काही महिलांनी जी काही 31 तारीख होती आपली डिसेंबरची पूर्ण नव्हती केली ekyc, त्यामुळे किंवा काही कागदपत्रामुळे चुका केल्या होत्या त्यामुळे तुमचे पैसे थांबलेले होतं असं त्यांचं म्हणणं आहे. अर्जाची फेर पडताळणी केली जाणार आहे. आता अंगणवाडीच्या मार्फत सुद्धा, अंगणवाडी सेविका ज्या आहेत त्यांच्या मार्फत सुद्धा तुमची फेर तपासणी चालू आहे आणि ऑनलाईन ज्यांचा पर्यायामध्ये येस केलं होतं त्या महिलांना आता ऑनलाईन ekyc प्रक्रिया सुरू झालेली आहे. एडिट करण्यासंदर्भात तिथं दोन्ही ठिकाणी नो नो करा आणि सबमिट करून द्या. ज्या महिलांना एरर येतोय त्या महिलांनी जवळच्या अंगणवाडी सेविका आहे त्याच्याशी संपर्क करा, जे अंगणवाडी सेविका आहेत त्यांना. मग अंगणवाडी सेविकेच्या मार्फत घरोघरी जाऊन पडताळणी केली जात आहे. काही अंगणवाडी सेविकांनी त्या ठिकाणी पाहिलं आपण बातमीमध्ये की विरोध दर्शवलेला आहे, त्यांचे काही कारणं असतील. ज्यांची माहिती योग्य आढळेल त्यांनाच थकीत रक्कम जमा होईल असं सुद्धा म्हटलेलं आहे. म्हणजे तिथं अंगणवाडी सेविका सुद्धा महत्त्वाची भूमिका राहणार आहे. आता खात्यात पैसे तुमचे कधीपर्यंत येणार आहेत? अनेक जण महिला म्हणतात की सर पैसे कधी येणार आहेत, अजून आले नाही. सरकारने जो GR काढला 10 तारखेचा, 10 तारीख झाली, 11 झाली, 12 झाली, आज 13 तारीख आहे, पैसे कधी येणार आहेत? तर लक्षात ठेवा, अर्जाची छाननी अंतिम टप्प्यामध्ये आहे. त्यानंतर फेब्रुवारी महिन्यापासून जमा होण्याला तुम्हाला सुरुवात होणार आहे आणि फेब्रुवारीच्या शेवटी सर्व पैसे जमा होतील. शेवटी सर्व म्हणजे ज्यांचे थकीत राहिलेत नोव्हेंबर डिसेंबर आणि ekyc केलेली आहे, प्रक्रिया पूर्ण झालेली आहे, अहवाल महिला बालकल्याण खात्याने अप्रुव्हल केला, तर मग त्यांना फेब्रुवारीच्या शेवटी सर्व राहिलेले जे काही थकीत आहे ते पैसे जमा होणार आहे. चॅनल नवीन आहेत, अजून लाईक नसेल केलं तर लाईक करा. व्हिडिओ बघतायत पण लाईक करत नाही, लाईक करा. चॅनल नवीन आहे, सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब सुद्धा करून द्या आणि सर्व महिलांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. बघा, पैसे मिळण्यासाठी तुम्हाला हे तपासायचे, काय काय तपासायचं. नंबर 1, इथं तुम्हाला पासबुक दाखवलं, इथं आधार कार्ड दाखवलं आहे. तर काय करायचंय, तुमचं बँक खातं सक्रिय आहे का, म्हणजे ॲक्टिव्ह आहे का, का तिथं इनॲक्टिव्ह दाखवतं ते चेक करायचं, ॲक्टिव्ह असलं पाहिजे. आधार कार्ड तुमचं बँक खात्याशी लिंक झालेलं आहे का ते सुद्धा चेक करून घ्यायचंय आणि तुमची ekyc प्रक्रिया पूर्ण झालेली आहे का ते पण चेक करायचंय, याची खात्री करून घ्या असं ते म्हटलंय त्यांचं. त्यानंतर तुम्हाला तुमचा अर्ज आहे, त्या अर्जाचं स्टेटस जर चेक करायचं असेल ऑनलाईन तर वेबसाईट सुरू आहे, तिथं जायचं, तुम्हाला ऑनलाईन तुमचा लॉगिन आणि पासवर्ड टाकायचा आहे. अधिकृत वेबसाईट लॉग इन करून अर्ज क्रमांक आणि आधार क्रमांक टाकायचा आहे, तिथं तुमची ekyc प्रक्रियेचं स्टेटस दाखवेल. त्यानंतर ऑफलाईन तुम्हाला स्थानिक अंगणवाडी सेविका किंवा संबंधित कार्यालयात तुम्हाला संपर्क करायचा आहे. आता महिलांसाठी मोठा आधार आहे. आता ही योजना महिलांसाठी सुरू केलेली आहे आणि एक आर्थिक थोडासा हातभार लावा म्हणून सुरू केलेली आहे. लाडकी बहीण योजना महिलांना स्वावलंबी बनवण्यासाठी आहे. आता 3 महिन्याचे एकत्रित तुम्हाला 4500 रुपये मिळणार असल्याने महिलांना मोठा दिलासा मिळणार आहे. पण कोणत्या महिलांना मिळणार आहे? ज्या महिलांचे थकीत हप्ते राहिलेले होते अशाच महिलांच्या खात्यामध्ये या पैशाचं वितरण केलं जाणार आहे. बघा, इथे जर पाहिलं असेल तुम्ही तर बघा 4500 कुणाला आहे? थकीत जे हप्ते होते नोव्हेंबर डिसेंबर त्यांना, आणि ज्यांना नोव्हेंबर डिसेंबर मिळाले अशा महिलांच्या खात्यामध्ये किती येणार आहेत तर 1500 रुपये येणार आहे. महत्त्वाचा व्हिडिओ आहे, सगळ्या लाडक्या बहिणीपर्यंत हा व्हिडिओ नक्की नक्की शेअर करून द्या. काही प्रश्न असतील तर कमेंट करा आणि 181 नंबर आहे त्याला सुद्धा हेल्पलाईन नंबरला कॉल करा आणि ekyc लवकरात लवकर करून घ्या. आणि एरर येत असेल तर जवळच्या अंगणवाडी सेविकेला तुम्ही संपर्क करा. ठीक आहे, थांबतो.